अकोट तालुक्यामधील शहानूर हे गाव मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील असून या ठिकाणी निसर्गरम्य नरनाळा किल्ला प्रसिद्ध आहे. या भागातील आदिवासी रहिवासी रामलाल बुडा मावस्कर वय वर्ष 67 यांची डायरियाने गुरुवारी 18 जुलै रोजी त्यांच्या राहत्या घरी मृत्यू झाला आहे. शहानूर हे आदिवासी बहुल गाव सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेले असून आदिवासी भागाला ग्रामपंचायत प्रशासनाला व आरोग्य विभागाला खूप मोठ्या प्रमाणात निधी प्राप्त होतो. तरी पण येथील ग्रामपंचायत प्रशासनाचा अतिशय भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला असून 2 वर्षापासून येथील नागरिकांना पिण्याच्या पाण्याची कुठलीच सोय नाही आहे. नाल्यांची साफसफाई नाही, गटारमय दुर्गंधी असून परिसरातील हापसी वरती 300 ते 400 गावांच्या लोकसंख्येला ताण भागवण्याची वेळ आज रोजी आली आहे. त्यामुळे येथील नागरिकांचे आरोग्य गेल्या 8 ते 10 दिवसांपासून धोक्यात आले आहे. गावामध्ये संपूर्ण डायरियाची लागण झालेली आहे. अकोट, अकोला अशा खासगी दवाखान्यामध्ये त्यांना इलाज करण्याची वेळ आली आहे. या डायरियाच्या महामारीला आटोक्यात आणण्यासाठी जिल्हा प्रशासनाने ताबडतोब उपाययोजना करून येथील महामारीला आटोक्यात आणावे. तसेच मृत्युमुखी पडलेल्या रामलाल मावस्करांना कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी मदतीची मागणी अनेक नागरिकांनी केली आहे. MCN news मराठीकरिता पवन बेलसरे, अकोट ग्रामीण.
सरपंच आधी ब्लिचिंग पावडरची आम्ही सर्व हे केली गावात येऊन आणि त्याच्या 8 दिवसाआधी आमचं काम चालूच आहे गावात येऊन सांगितलं लोकांना आणि आरोग्य विभागासोबत हेच चालू आहे की बा गोळ्या वगैरे त्यांना द्या.
बरं, आज जे इथं मयत झाली याला जबाबदार कोण?
जबाबदार
काय करायला पाहिजे याच्यावर? या परिवारासाठी तुम्ही आता काय करता? जीव गेला इथं, याचा जीव भरून देऊ शकता का? काय करता? बोला ना सरपंच साहेब, काही तर उत्तर द्या.
ग्रामपंचायतीतलं होते लोक केलं ग्रामपंचायत समोरचा आता परिचय.
अकीला शेख अख्तर हूँ मैं, शाहनूर की रहने वाली आदिवासी भाग में. यहाँ से दो साल से हमारे गांव में पानी की भी व्यवस्था नहीं है और ना ब्लीचिंग पाउडर है ना कुछ है. हपसी का पानी पीते हम. और गंदगी इतनी हो गई हमारे गांव में कि कोई सुविधा नहीं है, ना ग्राम पंचायत आके देखती है ना कोई अधिकारी कोई आके देखता नहीं यहाँ पर. इसलिए हम बहुत परेशान हैं. यहाँ पहली मौत हो गई हमारे गांव में डायरिया के वजह से. हमारे गांव में पूरे लोग दवा खाने में आधे से ज़्यादा भर्ती है और वो भी प्राइवेट में है, सरकारी में बरोबर व्यवस्था नहीं है. इसलिए सब प्राइवेट में भर्ती करे कैसे कैसा करके, ये बेच वो बेच करके, इसलिए हम बहुत परेशान हैं. तो हमारी जिला अधिकारी साहब ने हमारी कोई ना कोई व्यवस्था करना, ये हमारी आदिवासी भाग वालों की विनंती है.
रामलाल बुडा मावस्करची मुलगी. माझ्या बाबाची तब्येत
मनात एकली किती राहते ती.
मंगळ खराब झाली. त्या दिवशी दवाखान्यात नेला, सरकारी दवाखान्यात 2 दिवस भरती केला. सलाईन सुरू होते पण काही आराम नसल्यानं मी घरी नेलं त्याला. बुधवारी संध्याकाळी घरी नेला. गुरुवारी संध्याकाळी त्याची मृत्यू झाली डायरियाच्या.